सावेडी येथील कोहिनूर मंगल कार्यालयात सुरू असलेल्या सावित्री ज्योती महोत्सवात पारंपरिक लोककलेचं सादरीकरण करण्यात आलं, तर युवक युवतींनी नृत्य स्पर्धेत आपल्या कलागुणांचं सादरीकरण केलं. महिलांनी सादर केलेल्या पारंपरिक मंगळागौरीच्या सादरीकरणाने महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवलं. महोत्सवात शालेय विद्यार्थी आणि महाविद्यालयीन युवक युवतींसाठी घेण्यात आलेल्या निबंध, वक्तृत्व, चित्रकला, मेहंदी, हस्ताक्षर स्पर्धा रंगली होती. राष्ट्रीय युवा सप्ताहानिमित्त जिल्हा क्रीडा कार्यालय, नेहरू युवा केंद्र आणि महापालिकेच्या वतीने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एक हजारपेक्षा अधिक युवक युवतींचा सहभाग लाभला. मेहंदी स्पर्धेत महिलांचा उत्साह दिसून आला. शिंगवेनाईक महिला मंडळानं मंगळागौरचा खेळ व नृत्याचं सादरीकरण केलं. पारंपरिक लोककलेच्या सादरीकरणाप्रसंगी मंदाताई फुलसौंदर यांनी प्रबोधनपर गीते सादर केली. विविध स्पर्धांचं परीक्षण अनंत द्रविड, गायत्री गुंड, विकास घोगरे, सचिन साळवी, अनिल साळवे, दिनेश शिंदे, शाहीर कान्हू सुंभे, कावेरी कैतके, रजनी ताठे, अमोल तांबडे यांनी केलं. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.